अॅडव्होकेट शहानवाज राज पटेल यांच्या युक्तिवादामुळे एसटी चालकाची न्यायालयातून निर्दोष मुक्तता. इचलकरंजी, दिनांक 8 ऑगस्ट 2017 रोजी यड्राव सुतगिरणीसमोर झालेल्या अपघात प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यात संशयित एसटी चालक शशिकांत शंकर रेडेकर, वय 55, राहणार ठाकरे चौक, इचलकरंजी यास न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केले आहे. या प्रकरणात अॅडव्होकेट शहानवाज राज पटेल यांनी प्रभावी युक्तिवाद करत संशयिताची बाजू मांडली. उक्त प्रकरणात एसटी बस क्रमांक MH 14 BT 3397ने होंडा ॲचिव्हर मोटरसायकल क्रमांक MH 09 CB 9214ला धडक दिल्याने मोटरसायकलस्वार आप्पासो धोंडीराम वडर जखमी झाला होता. शहापूर पोलिसांनी या संदर्भात एसटी चालक रेडेकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सुनावणी दरम्यान अॅडव्होकेट शहानवाज राज पटेल यांनी साक्षीदारांच्या साक्षीची बारकाईने तपासणी केली. उलट तपासणीत तांत्रिक व कायदेशीर बाबी अधोरेखित करत त्यांनी सादर केलेला युक्तिवाद न्यायालयाने मान्य केला. त्यामुळे रेडेकर यांना न्याय मिळाला आणि त्यांची निर्दोष मुक्तता झाली. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.